Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरात दहशत पसरविणाऱ्या गुंडाविरोधात नागरिकांची पोलीस अधीक्षकांकडे तक्रार. गंभीर गुन्हे दाखल असलेल्या आरोपींना अटक करून मोक्का अंतर्गत कारवाईची मागणी. त्या आरोपींमुळे महिला देखील भीतीच्या सावटाखाली. गुंड प्रवृत्तीच्या व गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेल्या आणि नुकतेच जुन्या वादातून चेतन रवींद्र निदाने, वयवर्ष 26, राहणार कोपरगाव यांच्यावर चॉपर तलवारीने जीवघेणा हल्ला करणारे आरोपी जितू सुरेश चव्हाण व रोहन जय चव्हाण व इतर आरोपींना तत्काळ अटक करून चव्हाण यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्याची मागणी नालेगाव येथील म्युनिसिपल कॉलनीत राहणाऱ्या समस्त नागरिकांच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन नागरिकांच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात दिले. यावेळी परीना चव्हाण, सुनीता खोकर, वैशाली कोरडे, माधवी निदाने, शीला पटीना, प्रिया निदाने, शीतल सारसर, कोमल वाने, नयना वाने, नीतू बेग, रुपा बागडी, ऐश्वर्या सोहत्रे, मोहिनी जेधे, निर्मला अटवाल, अनिता चव्हाण, शीतल सारसर, नयना चावरे, आयान शेख, योगेश वाघमारे, हर्षल सारसर, किरण रोकडे, स्वप्नील वारे, अंबादास बडे, मुन्ना शेख, तुषार बडे, सागर चौरे, हर्ष शेलार, सुनील नेटके, सार्थक पवार, अभिषेक साखरे, रोनित चव्हाण, सुजल बेग, मयूर गोयर, प्रशांत मिसाळ, सचिन काते, संजय घोडके, अभिजित गोयर आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी गौतम निंदाने, माझा भाऊ चेतन निंदाने. तर आम्ही इथं लग्नाला आलो होतो मामीच्या मुलीच्या. तर तो चालला होता तिकडून, तर त्याला अडवलं रोहन चव्हाण, जितू चव्हाण, अजून त्यांचे 4-5 कार्यकर्ते होते. त्यांनी त्याला शिव्यागाळ केल्या, मारहाण केली, त्याच्या चॉपर टाकले, तलवारी टाकल्या त्याच्या अंगावर, त्याला वार केला, त्याला त्याच्यात धमकी दिली, तुला इथं जिवंत मारून टाकू, तू इथं कसं काय आला नगरमध्ये. तर त्यांच्या मामाचे त्यांचे पर्सनल वाद होते, ते त्यांनी ते आम्हाला काही माहिती नाही. तर ते म्हणे इथं तू नगरमध्ये आला कसं काय, तुला जिवंत मारून टाकू आम्ही, तू परत दिसू नको इथं नगरमध्ये, तर मामाला पण मारून टाकू, आमच्याकडले पैसा पाणी आम्ही काही करू शकतो, सगळं आम्ही विकत घेऊ शकतो, आम्ही काही पण करू शकतो. त्यांचं घर पण अतिक्रममध्ये आहे. तर त्या असं म्हणते, त्यांच्या हाते म्हणते आमच्या हाताखाली सगळे म्हणे पोलीस लोक सगळे आमचीच आहे म्हणे, कोणी आमचं काही करू शकत नाही म्हणे. त्या अतिक्रमावर त्यांनी घर बांधून ठेवलंय. तर ते म्हणते आमचं कुणीच काही करू शकत नाही. आमची फक्त एवढी नम्र विनंती आहे, तर तुम्ही कायदेशीर त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. ते आमच्यावर त्यांनी खोटे गुन्हा दाखल केले, त्याचा तुम्ही चौकशी करावा, ही नम्र विनंती आहे. रोहन चव्हाण, जितू चव्हाण त्यांच्यासोबत अजून 4-5 जण होते, त्यांना लवकरात लवकर कारवाई व्हावा, ही आमची नम्र विनंती आहे.
जो मैंने डीएसपी साहब को निवेदन देना है मेहतर समाज के वती से अध्यक्ष बन के पूरा मेहतर समाज लेके, तो ये बच्चों को न्याय मिलना, अगर ये बच्चों को न्याय नहीं मिला तो मैं पूरा मेहतर समाज लेके डीएसपी साहब के ऑफिस पे आके आंदोलन को बैठ जाऊंगी. कृपया करके इन पे कठोर से कठोर कार्रवाई करना, ये मेरी निम्न विनंती है डीएसपी साहब से.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.